नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे, राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ हे नांदेडच्या किनवट दौऱ्यावर आले असता मंत्री नरहरी झिरवळ यांनी किनवटच्या हुडी येथील निर्गुण पाटील यांच्या फार्म हाऊस येथे भेट देऊन शेतकरी व जनसामान्याशी संवाद साधल्याची पाहूया सविस्तर.
राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ हे दोन जून रोजी नांदेडच्या किनवट दौऱ्यावर आले असताना मंत्री नरहरी झिरवळ यांनी किनवट तालुक्यातील हुडी येथील निर्गुण पाटील यांच्या फार्म हाऊस येथे भेट देऊन आदिवासी शेतकरी व जनसामान्य नागरिकांशी संवाद साधलाय. याप्रसंगी सभापती शिवाजी घोगरे पाटील व निर्गुण पाटील यांनी राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांचा भव्य सत्कार केलाय. शेतकरी जनसंवाद कार्यक्रमाप्रसंगी शिवाजी घोगरे पाटील यांनी या भागातील शेतकऱ्यांच्या विविध समस्या विषयी व्यथा मांडत ग्रामीण भागाचा विकास साधण्यासाठी गट ग्रामपंचायतमध्ये विभाजन करून लोकसंख्येनुसार स्वतंत्र ग्रामपंचायतचा दर्जा द्यावा, तसेच येथील सुशिक्षित बेरोजगारांसाठी लघुउद्योग उभारावे अशी मागणी सभापती शिवाजी घोगरे पाटील यांनी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे मागणी केली आहे. याप्रसंगी विविध योजनेअंतर्गत जनसामान्यासह आदिवासी नागरिकांना मुख्य प्रवाहात आणायचे असेल तर कुठल्याही गोष्टीला पाठपुरावा करावा लागतो आणि ट्रायबल हे ठराविक लोकांसाठी ट्रायबल काम करतं असा अनेक लोकांचा गैरसमज आहे, पण तसं नाही. फंड हे आदिवासी विभागाचे पाहिजेल तसे पाहिजेल तेवढे मिळतात, पण त्या वेळेवर तुम्ही त्यांचा पाठपुरावा केला पाहिजे असे मत राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ हे हुडी येथील शेतकरी संवाद व्यासपीठावरून ते बोलत होते. याप्रसंगी इस्लापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी घोगरे पाटील, पंचायत समितीचे उपसभापती कपिल करेवाड, आदिवासी सेलचे प्रदेश सरचिटणीस जयवंत वानोळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे निर्गुण पाटील, सतीश वाळकीकर, बालाजी अल्लेवार, शिवाजी बोटेवाड, बालाजी कंट्रॅक्शनचे विजय घोगरे पाटील, आदिवासी नेते दादारावजी टारपे, सरपंच प्रकाश राठोड, संदीप पानपत्ते, देवीदास राठोड, नारायण शिनगारे, शिलवंत कांबळे, दत्ता गड्डमवाड, रुपेश देशमुख, रमेश बोट्टेवाड, डॉक्टर भगवान गंगासागर, गंगाधर जाधव, प्रभाकर बोड्डेवार, जगदीश माने, परसराम फोले, बाळू शेरे, रवी कसबे, नंदकुमार देशमुख, श्रीधर रेड्डी, गंगारेड्डी रोक्कम, लिंगारेड्डी दत्ता, शेषराव घोगरे पाटील, बाबूराव पारटकर, बाबूराव तांबारे, मारुती गवले, माधव पोटे, शंकर जाधव, गणेश बोरकर, प्रसाद देशमुख, गणपत पोत्रे यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
नाही पण आदिवासीचा येत असं नाही, किंवा शिवार रस्त्यांचा प्रश्न असेल, रस्ता म्हणला तर तो काय आदिवासीचाच आहे असं नाही, पण फंड्स बाकी आदिवासी विभागाचे तुम्हाला पाहिजे तसे पाहिजे तेवढे मिळतात, फक्त त्या वेळेवर तुम्ही त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. आपण काय करतो, बजेटच्या अगोदरच एक महिना दीड महिना जर चांगला पाठपुरावा ज्या गोष्टीचा जर केला, आता आहेत पाहू, मला आणल्यानंतर निवड सत्कार नाही चालत, मला काम करावं लागतं, नसेल तर मग मी सटकारायला सुद्धा मागं पुढे घेतो, कारण ही जनता जी येते यांना तुम्ही आमच्या भेटी घालून देता, तर त्यांच्या परिपूर्ण पूर्तता करण्यासाठीची तुमची जबाबदारी, जयंत भाऊची जबाबदारी, तरुणांची जबाबदारी त्या ठिकाणी आहे. फक्त एखादं कारण सांगून नाही बाबा ते आमका ऐकतच नाही, आमका ऐकतच नाही, कोणीच असं नसतं का प्रत्येक गोष्ट बा आता सबस्टेशन करायचं ठरवलं त्याला जागा लागणार आहे, जागेचा तपास तुम्ही केला पाहिजे. गव्हर्नमेंटची जागा असली तर अजून चांगलं, कारण आता सरकार विकत काही जमिनी घ्यायला तयार होत नाही. आणि तुमच्या इकडे मला वाटतं गव्हर्नमेंटच्या खूप लँड आहे, कारण मी आश्रमशाळेच्या लँड विचारल्या, पन्नास एकराच्या वरच प्रत्येक आश्रमशाळेचे एखाद्या ठिकाणी तशाही ठिकाणी केलं, थोडं सर्वेक्षण करून घ्या, कुठं सबस्टेशन असल्यावर त्याचे चार फीडर दोन फीडर समांतर कसे होतील अशा पद्धतीनं करणं त्या ठिकाणी गरजेचं राहील. आपण ग्रामपंचायत विभाजनाचा प्र-, विषय सांगितला, खरं आहे, आदिवासी भागाला म्हणून बऱ्याच गोष्टी त्या नावानं सूट मिळत असतात, हे तुम्हालाही माहीत आहे. का जर समजा पाचशेला पाचशे लोकवस्तीला एकदा आलं होतं का आदिवासी भागासाठी पाचशे लोकसंख्या निवड पाचशे, आता सगळ्यांसाठी हजार केलेली आहे, हजाराला तीसच कमी होते तरी होत नव्हतं, पण मग होत नव्हतं हे म्हणण्यापेक्षा कागदावर तर न्या, कदाचित तो प्रस्ताव परिपूर्ण
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.